नमस्कार. आपण जेव्हा घोसाळ्याची गोल भजी बनवतो त्यावेळेस ती गरम आहे तोपर्यंतच कुरकुरीत लागतात, नंतरून ते नरम पडतात आणि नरम पडल्यानंतर ती खाऊशी वाटत नाही, गिजगीज लागतात. त्यावेळेस तुम्ही घोसाळ्याची किंवा गिलक्याची अशा प्रकारे भजी करून पहा, इतके छान लागतात आणि 5 ते 6 तास कुरकुरीत राहतात. या पद्धतीने तुम्ही नक्की भजी करून पहा, तुम्हाला सगळ्यांनाच आवडतील. चला तर पाहून घ्या रेसिपी. आज आपण घोसाळे आणि बटाटे यांपासून मिक्स भजी केलेले आहेत. इतके चवीला छान झालेले आहेत आणि इतके कुरकुरीत झालेले आहेत. ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि तुम्हाला रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पाहू शकता किती कुरकुरीत असे झालेले आहे. रेसिपी तुम्हाला आवडल्यास मित्रपरिवारासोबत देखील शेअर देखील करा. चला तर आपण पाहून घेऊया ही गिलक्याची किंवा घोसाळ्याची भजी आपण कशा प्रकारे बनवलेली आहेत. संपूर्ण रेसिपी तुम्ही स्किप न करता पाहून घ्या. नमस्कार, Swarnika Recipe Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आज आपण घोसाळ्याची भजी करणार आहोत. त्यासाठी बघा या ठिकाणी मी 3 घोसाळे घेतलेले आहेत आणि हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर याचे आपण आता थोडेसे कट करून घेणार आहोत. आपण घोसाळ्याचे गोल भजी जर खाल्लेच असतील, पण काय होतं ना, कधी कधी आपल्याला गोल भजी करायचा फार कंटाळा येतो, कारण त्याला तळायला फार वेळ लागतो. तेव्हा आपण अशी शक्कल लढवून अशा प्रकारे भजे करू शकतो. त्याला मध्ये कट करायचा आहे. असे प्रत्येक ह्याचे घोसाळ्याचे आपल्याला 2-2 भाग करून घ्यायचे आहे, जेणेकरून आतमध्ये खराब असेल तर आपल्याला ते माहिती पडेल. हे पहा, दोन्ही साईडचे असे 2-2 भाग करून घेतलेले आहेत मी. ह्या ठिकाणी पहा, मी एक अशा प्रकारची किसणी घेतलेली आहे. पहा, इथे जाड जाड असतं, तर हा जाड जो भाग आहे त्या साईडने आपण हे आहे असं खिसणार आहोत. हे पहा, असं जाड जाड किस पडतो, जेणेकरून आपल्याला घोसाळ्याची टेस्ट जी आहे पूर्णपणे ह्याच्यामध्ये लागते भज्यांमध्ये आपल्या. तर ह्या प्रकारे मी सगळे जे आहेत आपल्याला उरलेले जे घोसाळे आहेत याच प्रकारे मी किसून घेणार आहे. हे पहा, पाहू शकता किती पटकन झालेलं आहे मोठ्या किसणीने किसल्यामुळे. तुम्ही अशाच पद्धतीने करू शकता. हे पहा, भज्यांसाठी मी थोडंसं वाटण घेतलेलं आहे. या ठिकाणी 1 चमचा धणे घेतलेले आहे, 4 हिरवी मिरची घेतलेली आहे आणि लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत. वाटण जे आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसारही याच्यामध्ये अजून काही वस्तू टाकू शकता. हिरवे वाटण घातल्याने भज्यांची चव जी आहे अधिक वाढते. मी याला मिक्सरमध्ये फिरून घेत आहे. हे पहा, असं वाटण वाटलेलं आहे. थोडंसं ओबडधोबड वाटायचं आहे आपल्याला, बारीक नाही वाटायचं. ओबडधोबड वाटल्याने ते भजीमध्ये अजून छान लागतं. हे पहा, ही छोटी पळी आहे माझ्याकडे. ह्या पळीनी पहा, एक पळी बेसन पीठ घालत आहे. वाटीनी म्हणत असाल तर अर्धी वाटी होईल. त्याच पळीनी एक पळी तांदळाचे पीठ टाकत आहे.
तुम्हाला भजीमध्ये कांदा घालायचा असेल तर तुम्ही बारीक चिरून कांदा टाकू शकता. हे पहा, छोटा चमचा आहे तो अर्धा चमचा हळद घालत आहे. अर्धा चमचा पहा ओवा घेतलेला आहे, तो कुस्करून घेतलेला आहे मी. आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे, ते पण कुस्करून घेतलेले आहेत. छोटा चमचा पहा हिंग घालत आहे. हिंगामुळे भज्यांची टेस्ट जी आहे फार वाढते. एक छोटा चमचा लाल मिरची पावडर आहे, कारण आपण वाटणामध्ये हिरवी मिरची पण वाटलेली आहे, त्यासाठी तिखट हे कमीच घाला. अर्धा चमचा धना मसाला, मीठ चवीनुसार घालायचं आहे. आणि हे वाटण आपण वाटून घेतलेलं मिक्सरमध्ये ते घालायचं आहे. हे सर्व साहित्य पाणी न टाकता असेच आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहेत, कारण ह्याला पाणी अगोदरच असतं, त्याच्यामुळे पाणी आपल्याला लागेल तसं टाकायचं आहे. गोल भजींपेक्षा हे भजी खायला खूप छान लागतात. तुम्ही एकदा नक्की करून पहा. बघा, तुम्ही गोल भजीऐवजी असेच भजी नेहमी बनवाल. पाहू शकता पाण्याचा आपण थेंबही घातलेला नाही आहे, पण अगदी हे पाण्यासारखं झालेलं आहे. पहा, पाण्याची काही आवश्यकता लागली नाही आहे आणि लागणारही नाही आहे, कारण हे पातळ झालेलं आहे पीठ पूर्णपणे. याच्यामध्ये पहा थोडी कोथिंबीर घालून घेत आहे. हे पहा, एक बटाटा आहे, तोही मी सालं काढून खिसून घेतलेला आहे. ज्याप्रमाणे आपण आपलं घोसाळे जे आहे किंवा गिलका जो आहे खिसून घेतला होता, त्याच खिसणीने जे आहे हा पण खिसून घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून पाण्यातून बाहेर काढला आहे. आता आपण हे सर्व साहित्य पुन्हा एकजीव करणार आहोत. तुम्हाला मी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला याच्यामध्ये कांदा टाका असेल तर तुम्ही टाकू शकता, पण ही भजे जे आहेत हे दोघांचं कॉम्बिनेशन इतकं छान लागतं ना, एकदा नक्की तुम्ही करून पहा. बघा, तुम्हाला आवडेल, नक्की आवडेल आणि तुमच्या घरातला नाही आवडेल. आपण पाणी काहीच टाकलेलं नाही. पहा, पुन्हा आता ह्या बटाट्याचंही पाणी सुटणार आहे, त्याच्यामुळे पाण्याचा आपल्याला वापर लागणारच नाही आहे. हे पहा, आता आपले हे बॅटर पूर्णपणे तयार झालेलं आहे. आता आपण ह्याचे भजे टाकूयात. हे पहा, आपण तेल गरम करायला ठेवलेले आहे. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही भजे टाकू शकता, छोटे मोठे. इतके छान लागतात चवीला हे भजे, तुम्ही नक्की एकदा करून पहा, खूपच छान लागतात. आता पहा, आपण सोडलेले आहेत भजे. तेल जास्त गरम झाल्यामुळे काहींनी लगेच कलर पकडलेला आहे. पहा, तर आपण जे ज्यांनी कलर पकडलाय त्यांना पलटी करूयात अगोदर. मोठ्या गॅसवरतीच हे भजे तळायचे आहेत आपल्याला, मंद आचेवर वगैरे नाही तळायचे. मोठ्या गॅसवरतीच आपल्याला हे भजे जे आहेत तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून जो आतला बटाटा जो आहे तो एकदम कडक होतो, क्रिस्पी क्रिस्पी होतो आणि जे आपले घोसाळे आहेत तेही जरा मऊ असतात, ते पण कडक कडक होतात. हे पहा, तुम्ही पाहू शकता त्यांना मी तळून घेतलेले, तेलाच्या बाहेर काढलेले. पहा, काहीच तेलकट दिसत नाहीत. बघा किती कोरडे दिसतात आपले भजी, किती छान दिसत आहेत. पहा, टिश्यू पेपर बघा मी तुम्हाला काढून दाखवत आहे. अजिबात तेलकट झालेले नाहीत भजी आपले. पहा, पूर्ण कोरडे दिसत आहेत. या पद्धतीने तुम्ही नक्की भजी बनवा, खूप छान लागतात आणि खूपच मस्त लागतात, क्रिस्पी क्रिस्पी एकदम कुरकुरीत.
एकदम कुरकुरीत असे आपले भजे झालेले आहेत. सेम त्याच पद्धतीने दुसरी बॅच देखील मी तेलामध्ये सोडून घेत आहे. तर यांना पण पहा मी पलटी करून घेत आहे. मोठ्या गॅसवरतीच आपल्याला हे पण तळून घ्यायचे आहेत. रंग देखील पहा किती छान आलेला आहे आपल्या भजीला. पाहू शकता हे पण तळलेले आहेत. मी पहा अजिबात तेलकट दिसत नाही. पाहू शकता तुम्ही. याच पद्धतीने तुम्ही नक्की भजी बनवा, खूप छान लागतात आणि खूपच कुरकुरीत होतात.
हे पहा आपले सर्व भजी तयार आहेत. पाहू शकता तुम्ही अजिबात तेल नाही भज्यांवर. आणि पाहू शकता तुम्ही आपला टिश्यू पेपर आहे तो पण पहा किती क्लीन आहे, त्यालाही तुम्हाला तेल दिसत नाही. पहा अशा प्रकारे तुम्ही करा, अजिबात तुमच्या भजी तेलकट पण होणार नाही आणि एकदम कुरकुरीत आणि खूपच चविष्ट बनणार आहेत. तुम्हाला एक मी खोलून पण दाखवत आहे.
हे पहा आवाज पहा किती कुरकुरीत झालाय पहा. आतमध्ये पण पहा बघा बटाटा पहा आपलं मोठा मोठा चिरल्यामुळे बघा पूर्ण शिजलेला आहे. बघा एका हातामध्ये दबत आहे. हे पहा किती सुंदर आहेत आणि चवीलाही तेवढे सुंदर आहेत.
तुम्हाला जर आपली रेसिपी आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटनही दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. चला तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.